आपण पाहत आहात four K digital news channel. Panvel महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कामोठे शहर माजी अध्यक्ष श्री चंद्रकांत नवले यांनी अपक्ष उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. या अनुषंगानं आज कामोठे येथे त्यांच्या प्रचार कार्यालयाचे तसेच प्रचार व्हॅनचे अधिकृत उद्घाटन उत्साहात पार पडले. या उद्घाटन समारंभाला ज्येष्ठ नेते श्री सूरदास गोवारी, श्री गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या आता हळूहळू आधी या. या बसा खुर्चीवरती.
उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फीत कापून प्रचार कार्यालय सुरू करण्यात आले, तर प्रचार व्हॅनला हिरवा झेंडा दाखवून प्रचाराची अधिकृत सुरुवात करण्यात आली.
नवले साहेब, नवले साहेब पहिले खुर्चीवर.
नव्या प्रचार कार्यालयातून निवडणूक नियोजन, कार्यकर्त्यांचे समन्वय, मतदारांशी थेट संवाद तसेच तक्रारी व सूचना नोंदवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. कार्यालयात मतदारांसाठी संपर्क कक्ष, माहिती फलक आणि प्रचार साहित्य उपलब्ध करून देण्यात आले असून निवडणूक काळात हे कार्यालय केंद्रबिंदू ठरणार आहे. तसेच सुसज्ज प्रचार व्हॅन द्वारे प्रभागातील विविध भागात फिरून प्रचार केला जाणार आहे. या व्हॅनमधून ध्वनिवर्धकाद्वारे प्रचार, माहितीपत्रक वाटप आणि उमेदवाराच्या कार्यक्रमांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवली जाणार आहे. यामुळे थेट जनसंपर्क अधिक प्रभावी होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यावेळी बोलताना उपस्थित मान्यवरांनी चंद्रकांत नवले यांच्या सामाजिक व राजकीय कार्याचा उल्लेख करत त्यांच्या प्रचाराला शुभेच्छा दिल्या. आगामी निवडणुकीत अपक्ष म्हणूनही त्यांना जनतेचा भक्कम पाठिंबा मिळेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. ही निवडणूक पनवेल महानगरपालिका क्षेत्रात होत असून कामोठे परिसरात प्रचाराला वेग येत असल्याचं चित्र आहे. पनवेल शहरातील राजकीय हालचालींमध्ये आजच्या उद्घाटनानं नवे चैतन्य निर्माण झाले आहे.
अ, नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात four K digital news channel. Panvel महानगरपालिकेची निवडणूक चालू आहे आणि आता प्रचार झाला, अ, प्रचार धमाली जोरात चालू आहे. अशातच आज सेक्- प्रभाग अकरा मधून नवले साहेबांनी उमेदवारी घ- घोषित केलेली आहे आणि त्यांची आज प्रचाराचं उद्घाटन झालेलं आहे इथे. तर काय साहेब, आपण कशा पद्धतीने निवडणुकीला समोर जातात?
महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना पक्ष जरी आमच्याबरोबर असला तरी निशाणी न भेटल्यामुळं आम्हाला ट्रक ह्या चिन्हावरती इलेक्शन लढावं लागत आहे. आपण पाहिलं असेल, तिकीट वाटपामध्ये जागा सोडवण्यामध्ये आम्ही अपयशी ठरलो. आमच्या वरिष्ठांची इच्छा होती, परंतु काही पार्टीच्या आडमुठी धोरणामुळं आम्हाला ते शक्य झालं नाही. परंतु कार्यकर्त्यांचं आणि पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी इथं गेले सुद्धा गेली वीस वर्ष राष्ट्रवादीचं काम करतात, आम्ही दहा वर्ष काम करतो, सर्व कार्यकर्ते आहेत. आम्हाला पक्षांनी संधी न दिल्यामुळे आम्ही ती संधी तयार केली आणि पक्षाचंच हे लावून फक्त चिन्ह सोडून बाकी सगळं आमच्याकडे आहे.
पण ही पक्षाविरुद्ध बंडखोरी नाही का?
बंडखोरी कधी म्हणतात, जर समोर आमचा उभा कॅन्डिडेट राष्ट्रवादी उभा असेल त्याच्या विरोधात आम्ही लढवलं तर त्याला हे म्हणतात बंडखोरी म्हणतात. या प्रभागामध्ये राष्ट्रवादीचा उमेदवार नाहीये, त्यामुळे बंडखोरी कशी म्हणता येईल?
पण ठीक आहे, आपण जनतेकडे मत मागायला जाणार, काय सांगणार की मला मतं द्या म्हणून? काय जनतेसाठी आपण काय करणार?
भरपूर काय केलेलं आहे, काही समस्या आहेत आम्ही जवळून पाहिल्या आहेत, ज्या समस्या आहेत त्या जनतेला माहिती आहे. काही समस्या अशा आहेत की आम्ही तो जाहीरपणे बोलू शकत नाही, पण त्या समा समाजासाठी करणं गरजेचं आहे. बाकी तुमचं पिण्याचं पाणी असेल, रस्ता असेल, कचऱ्याचं हे असेल, सर्व गोष्टीची अडचण आहे आणि बाकी बऱ्याचशा अडचणी आहेत ज्या बोलू शकत नाही अशा अडचणी आहेत, त्या पण आम्ही त्या आमच्या जेव्हा आम्हाला त्याचा सत्ता भेटेल त्यावेळी आम्ही नक्की त्या दूर करू.
आपल्या पुढे धनशक्ती, जनशक्ती खूप मोठे उमेदवार आहेत, तर त्याच्यातून आपण कसा मार्ग काढणार?
तेच आम्हाला सांगायचं की एवढे समोर आमच्या बलाढ्य लोक उभे असताना सुद्धा आम्ही माघार नाही घेतली. आम्ही त्यांचा सर्व कार्यकर्त्यांनी मिळून दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही नक्की, कारण शेवटी बघा तुम्ही सगळं करू शकता पण लोकांना विकत घेऊ शकत नाही आणि लोकांना विकत घेण्या किंवा त्यांचं मत विकत घेण्या एवढी आमची हे नाही, पण आम्ही मन जिंकू शकतो लोकांचं. मन जिंकून आम्ही लोकांच्या मनावरती राज्य केलेलं आहे. आम्ही सभ्यपणे आणि निरंतर दहा वर्ष लोकांचे हे केलेले काम केले. असं नाही की काल आलो, परवा आलो, दोन खड्डे बुजवले, फोटो काढले, थोडं व्हिडिओबाजी केली म्हणजे झालं, असं नाही. आम्ही दहा वर्षापासून जनतेच्या बरोबर आहोत आणि जनता पण आमच्याबरोबर आहे. ते तुम्हाला येत्या निवडणुकीमध्ये त्याचं कौल नक्की दिसेल.
आपण घाटावरचे म्हणजे पारनेर नगर त्या भागाच्या, तर आपल्या मतदारसंघात लोकसंख्या किती आहे त्या भागातली?
लोकसंख्या जवळजवळ ऐंशी टक्के लोकसंख्या आमच्या भागातली, पाठीशी सगळेच पाठीशी आहेत, परंतु काही पक्षाच्या माध्यमातून म्हणा, काही नेत्यांच्या माध्यमातून विखुरलेले आहेत, परंतु आपला माहोल बघून किंवा आमची भावना समजून ते लोक नक्की एकत्र येतील आणि सगळे आम्हाला मदत करतील अशी आमची अपेक्षा आहे.
सगळे आपल्या पाठीशी आहेत का? आपल्या प्रचाराला कोण कोण मोठे नेते येणार आहेत का, येऊ शकतात?
सगळेच नेते येणार आहेत. माझ्या सगळ्यांची
सगळे नाही, नावं सांगा. सगळे बोले शरद पवार पण झाले, नरेंद्र मोदी पण झाले, असं.
नाही नाही असं नाही, आमच्या पक्षाचे सगळे नेते मला सहकार्य करणार आहेत.
अच्छा,
आमच्या प्रदेशाध्यक्षांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आमच्या नेत्यांनी आम्हाला वरिष्ठांनी सांगितलेलं आहे की आम्हाला ते नक्की सहकार्य करतील आणि जनता आमच्याबरोबर आहे ना, जनता जनार्दन आमच्याबरोबर आहे, जनता आम्हाला नक्की सहकार्य करत आहे.
ठीक आहे. हे होते चंद्रकांत नवले साहेब, प्रभाग अकरा मधून उभे राहिलेले आहेत. मी गौरव आणि आज त्यांनी त्यांच्या प्रचार व्हॅनचं उद्घाटन केलेलं आहे. आपल्या कामोठ्यामध्ये सगळीकडे ही गाडी दिसेल आणि त्यांची आपल्याला ओळख होईल. मी गौरव जागीरदार, फोर के चॅनलतर्फे कामोठे येथून. धन्यवाद. काय सांगणार साहेब, आज नवले साहेबांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, त्याबद्दल कशा पद्धतीने आपण निवडणुकीला समोर जाणार?
Panvel mahangar Palika Election दोन हजार सव्वीस आज आम्ही या ठिकाणी नवले स आपले नवले साहेबांचा फॉर्म आम्ही नाही हो फॉर्म आम्ही अपक्ष म्हणून भरलेला आहे.
चंद्रकांत नवले,
कारण महाविकास आघाडीच्या सीटावाटपा संदर्भात नेत्यांनी केलेला घोल हा कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागलेला आहे. त्याच्यामुळं आज जे आम्हाला ही वेळ आली, ही आम्हाला उमेदवारी न मिळाल्यामुळं आम्ही अपक्ष भरण्याचा निर्णय घेतला आणि खऱ्या अर्थानं पक्षाचा एवढी वर्ष वीस ते पंचवीस वर्ष कामगिरी करून स्वतः चंद्रकांत शेठ नवले हे शहराचे सलग दहा वर्ष शहराध्यक्ष असताना अनेक त्यांनी कामं या शहरामध्ये केली, अनेक कार्यकर्त्यांच्या गरजा सोडवण्याचं काम केलं. परंतु नवखा येणारा उमेदवार या ठिकाणी त्याची जर जाणीव होत असेल पक्षश्रेष्ठींकडून तर आपण केलेल्या कामाला काही पोचपावती त्यांनी दिले न कारणामुळं ही सव्वीसशी इलेक्शन आम्ही अपक्ष म्हणून लढवण्याचं ठरवलं आणि आज या ठिकाणी आम्ही या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि आजपासून खऱ्या अर्थाने या प्रभागामध्ये आमचा देखील त्याच पद्धतीने हा प्रचार रॅली असेल.
आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे एक मोठे नेते आहात, मग ही एक प्रकारची बंडखोरी नाही का?
ही बंडखोरी बोलून चालणार नाही, कारण बंडखोरी हे नेत्यांनी केलेली आहेत. आम्ही कार्यकर्त्याचा ही बंडखोरी नसते. ज्या प्रभागामध्ये ज्या विभागामध्ये कार्यकर्ता सक्षम काम करत असतो पक्षाचा, गेली वीस ते पंचवीस वर्ष आपण काम करून ज्या वेळेला या शिटा वाटपाच्या संदर्भात त्यांनी घेतलेला निर्णय हा जर सामान्य कार्यकर्त्याला मान्य नसेल तर आपली बंडखोरी कशी काय असेल?
बरं, आपण जे निवडणूक कॅन्डिडेट उभे केले, अजून आपले काही पॅनल वगैरे कॅन्डिडेट आहेत का?
पॅनेल नाही, पॅनेल या ठिकाणी पॅनेल आम्ही दिलेले नाही, कारण आमचा तशी पॅनेलची जर तयारी असते आणि आम्हाला पूर्वीपासून जर माहीत असतं की हा आमच्यावर अन्याय होणार आहे तर मग ही तयारी आम्ही ती तिन्ही प्रभागामध्ये केली असती. काही जरी इथे आम्ही पाच पक्ष म्हणून आघाडी केलेली आहे, पण आघाडीमध्ये सेना असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे आहे, म्हणजे हा मिळून आम्ही हे उमेदवार देणार होतो. परंतु हा काही पक्षावर केलेला त्यांनी अन्याय आहे, त्याच्यामुळे ही लढण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे.
म्हणजे आपला एकच उमेदवार आहे.
एकच दिलेला आहे आणि एक आमचा पार्टी म्हणून त्या पक्षात आघाडीचा उमेदवार राष्ट्रवादीचा दिलेला आहे प्रभाग तेरामधून.
अच्छा, आपल्यासमोर खूप मोठे म्हणजे धनशक्ती जनशक्ती असे उमेदवार आहेत, तर त्यांच्यापुढे आपण कसं त्यांना टक्कर देणार?
अहो, टक्कर देण्या इतकी ताकद आमची होती, परंतु ही ताकद वरिष्ठांमुळे खर्ची झाली. आज मला सांगा, अजून मतदान देखील झालेलं नाही. मतदानाला पंधरा तारखेला येणाऱ्या जानेवारीच्या मतदान आहे, पण तत्पूर्वी भाजपचे आठ नगरसेवक हे बिनविरोध झाले, म्हणजे विजय कोणाकडे आहे हे आपण समजायला पाहिजे. मग आपण नुसती टफ फाईट करून किंवा आपण शक्ती प्रदर्शन करून याचा फायदाच नाही आहे ना. जर मग कौल त्यांच्याच बाजूने जात असेल, आपल्या आघाडीचे उमेदवार देऊन देखील जर त्यांचा विजय हा दिसतो म्हणजे विजय त्यांचाच आहे समजायला पाहिजे ना आपण. म्हणजे आपण कुठेतरी कमकुवत आहोत ना.
तरी पण आपण आपण कॅन्डिडेट आपला उभा केला आहे ना.
कॅन्डिडेट उभा केलाय, उभा करण्याला कारण मी हेच ना सुरुवातीला सांगला, आमच्यावर अन्याय झाल्यामुळे हा कॅन्डिडेट केलाय.
अच्छा, आपल्या अन्याय झाला म्हणून आपण उभे केलं.
शेवटी रेसमध्ये उतरताना बरोबरीचं छकड्याला बैल सुद्धा बरोबरीचं पाहून लावावा लागतो, नांगराचे बैल छकड्याला चालत नाही.
बरोबर.
म्हणजे अशा पद्धतीने जर वरिष्ठांनी केलं तर मग त्याला दोष कोणाचा आहे? कार्यकर्त्यांचा नाही ना.
ओके, ठीक आहे.